दक्षिण सोलापूर दोनशे एक्कावन्न मतदारसंघाचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे दोन हजार चोवीसचे उमेदवार तथा जिल्हाप्रमुख अमर रतिकांत पाटील आणि अनिरुद्ध बसवंत दहिवडे सोलापूर जिल्हा समन्वयक सह यांनी काल दिनांक पाच फरवरी रोजी शिवसेना पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे आपला राजीनामा सादर केला आहे. स्थानिक गटबाजीमुळे हा राजीनामा त्याने दिला असल्याची माहिती समोर आली आहे. अमर रतिकांत पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना उद्धव ठाकरे गटात अतिशय सक्रियतेने सोलापुरात काम केलं आहे. त्यांच्याकडे सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी होती. ती गेल्या निवडणुकीत भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. मित्रपक्ष काँग्रेस यांनी त्यांच्या विरोधात बंडखोरी करत अपक्ष उमेदवार धर्मराज कडादी यांना पाठिंबा जाहीर केला होता. अमर रतिकांत पाटील यांना महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने सोलापूर दक्षिण मतदारसंघातून तिकीट मिळाली होती, परंतु स्थानिक गटबाजीमुळे त्यांच्या त्या ठिकाणी पराभव करण्यात आला. त्यासाठी या सर्व गोष्टीवर त्यांनी काल पाच फरवरी रोजी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे पदाच्या व सदस्यांच्या राजीनामा पाठवून दिला आहे. दक्षिण सोलापूरच्या राजकारणात अमर रतिकांत पाटील यांच्या राजीनामामुळे एकच खळबळ उडाली आहे.